बुलढाणा शहरातील द्वारकाबाई चवरे वसतिगृहात राहणाऱ्या एका 24 वर्षीय विद्यार्थिनीने आपली अनामत रक्कम परत मागितल्याने वसतिगृह अधीक्षक महिलेने विद्यार्थिनीला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. विद्यार्थिनीचा आरडाओरडा पाहून स्थानिक नागरिक गोळा झाले आणि वसतिगृह फोडण्याचा प्रयत्न झाला. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती हाताळली. विद्यार्थिनीने बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून वसतिगृह अधीक्षक महिलेवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
पोरगी आहे, हा? कोणती पोरगी आहे? तुम्ही म्हणजे असं कसं?
तुम्हाला कुठे लागला ते दाखवा.
हा? तुम्हाला त्रास एवढा बिनकामाला?
मॅडम, वकिली करू नका.
हा?
गुन्हा दाखल होईल तेव्हा तुम्हाला समजेल का?
त्या पोरीचं मेडिकल करणं बरोबर राहिलं, ती पोरगी घाबरून राहिली.
सर, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या.
हा, तुम्हाला मुली असतील असं मारणं पडतं का लोकांच्या लेकराले?
केली नाही तर गुन्हा तिनं जर चूक केली नाही ना
हा, तुम्हालाही लेकरं आहेत ना?
आणि एक लक्षात ठेवा, वेगवेगळ्या पोरींना
हा
एवढे साक्षीदार आहे तिथे, शांत बसा.
हा, त्या पोरीचा मेडिकल होता, आता मेडिकल.
तुम्ही सगळ्यांची नावं, ऍड्रेस, फोन नंबर घेऊन ठेवा.
हा हा, सगळे गल्लीतलेच आहेत ते, नका सांगू, सगळे गल्लीतलेच लोक आहे, सगळे गल्लीतलेच लोक आहे.
बघू आपण कोणकोणते
हे तुमचे कॅमेरे बी चालू असतील ना आता, हे तुमचे कॅमेरा बी प्रूफ भेटन ना? हा, तुम्ही त्या बाळाला मारायला पाहिजे का? तिच्या मायबापाला बोलवायला पाहिजे ना? तिच्या आई वडिलाला बोलवायला पाहिजे, तुम्ही मारायला नव्हतं पाहिजे.
सांगितलं त्यांना.
हा, काय तुम्ही त्या पोरीकडून हे घ्यायला पाहिजे होते आई वडिलाचे नंबर.
आई वडिलांचे नंबर तुम्हाला माहिती आहे का? कुठे दिले?
तुम्हाला अधिकार थोडी देते मग पोरीला मारायले.
कसं बोलवायचं? तिला मारायचा अधिकार आहे का?
हा, हे कॅमेरा दाखवा ना मग, तुम्हाला अधिकार आहे का?
तिला शिव्या द्यायचा अधिकार आहे का? तिला बोलायचा अधिकार आहे का? कोण दिला?
थांबा, तुम्हाला मी घेऊ पोलीस स्टेशनला घेऊ तुम्हाला सगळ्याले.
कोण दिला? दाखवा कोणता अधिकार कोण दिलाय?
हा हा, काहीच्या काही गोष्टी नाही ना.
काहीच काही गोष्टी नाही करायच्या. साक्ष वात्रट पोरीची काय साक्ष द्यायची?
हा, बर बर, त्या पोरीचा बी प्रूफ भेटा ना आता.
चांगल्या लोकांची साक्ष द्यायला काय झालंय?
त्या पोरीला तुम्ही रक्त निघोस्तोवर मारलं ना तुम्ही त्या पोरीले, तिथं ब्लड निघू राहिलं, रक्त निघू राहिलं आणि तिथं मारलं ना तुम्ही तिला.
वेगवेगळ्या लोकांना इथे घेऊन यायचं याला काय अर्थ नाही ना. हा?
हा हा, आयडी काय पाहू राहिले लोकांचे तुम्ही?
तुम्ही आयडी कार्ड दाखवा,
हा, तुम्ही कस काय आयडी पाहू राहिले लोकांच्या?
आधार कार्ड दाखवा.
हा, तुम्ही कस काय आयडी पाहू राहिले तिथं?
मी मालकी नाही इथली,
बर बर, मालकीने ना.
मालकी नाही इथली. हा, कोण आहेस तू?
हा
दाखव तुझं आधार कार्ड.
हा,
मला पाहू
अरे गल्लीतले लोक आहे ते, ते गल्लीतले लोक आहे ते.
काय काय?
हा.
बुलढाणा येथे पाळणाघर हॉस्टेलला राहते. माझ्या वॉर्डननी माझ्यावर मारहाण केली, माझे पैसेसुद्धा काढून घेतले माझ्या बॅगमधले आणि माझं डिपॉझिट मी वापस मागितलं म्हणून त्यांनी माझ्यावर मारहाण केली.
किती दिवसापासून तुम्ही तिथे राहता?
सर, मी पहिले राहायच्या आधी कंटिन्यू कॉलेज सुरू होतं, तर आता रिटर्न 10 दिवसासाठी आले, पेपर होते माझे, तर आता 10 दिवसासाठी मी वेगळं डिपॉझिट दिलं होतं त्यांना, तरीसुद्धा त्यांनी ते रिटर्न नाही केले मला. मी डिपॉझिट मागायला गेली म्हणून त्यांनी मला मारहाण केली.
जाऊ म्हटलं ती मुलगी आता माझ्या जवळची मुलगी होती ती, त्याच्यामुळं आता या मुलीला इतकं मारझोड, रस्त्यावर मारझोड केली तिने काडीनं. आता आम्ही त्या एक बहिणी नात्यानं आम्ही तिला सहकार्य केलं.
बुलढाणा शहरात पाळणाघर भागात द्वारकाबाई चौरे हॉस्टेल इथे एका 24 वर्षीय तरुणीला काही कारणास्तव तिथल्या वॉर्डनबाईने मारहाण केली. पोलिसांनी वेळीच जाऊन तिची तिथून सुटका केली व तिला मेडिकलला पाठवले. मेडिकलवरून आल्यानंतर तिच्या तक्रारीवरून आपण गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.